तुळस ही विष्णू आणि विठोबाची अतिप्रिय आहे. पुराणात सांगितलंय, विष्णूला तुळशी अर्पण केल्याने 1000 यज्ञ समान पुण्य मिळतं. तुळशी असलेल्या घरात श्री विष्णू स्वतः वास करतो. वारीत डोक्यावर तुळशीचं वृंदावन घेऊन जाणं म्हणजे विठोबाला त्याची प्रिय पत्नी घेऊन भेटायला जाणं. ही भावना इतकी सुंदर आहे की वारकरी म्हणतात, देवा तुझ्या चरणी मी तुलसीसह आलोय. तुळस ही देवाची पत्नी, लक्ष्मीचे रूप मानली जाते. पंढरपूरला जाऊन तुळशीला पांडुरंगाच्या पायाशी अर्पण करणं म्हणजे स्वतःची भक्ती आणि आपली समृद्धी विठोबाच्या चरणी अर्पण करणं. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या अभंगात लिहिलंय, तुळशीचं पान पांडुरंगाला अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होते. तुळशी हरीला प्रिय आहे, तिचे पूजन केल्याने पाप नष्ट होतं. या परंपरेमुळे वारीत एक साधा वारकरी सुद्धा विठोबाचा दूत बनतो, एक प्रकारे त्याच्या घरचा माणूस होतो. ही तुळस शुद्धता, भक्ती, निष्ठा आणि विठोबाशी गोड बंध याचं प्रतीक आहे. हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.